तर Known-You Seed India Private Limited Pune व कोर्मिस बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड पुणे या कंपनीच्या संयुक्त विद्यमाने आज पपई पिकावरती जे चर्चासत्राचं आयोजन केलेलं आहे, या चर्चासत्रासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वात महत्त्वाचे Known-You Seed कंपनीचे झोनल मॅनेजर श्री किशनजी, अ, सचिन शिंदे सर, पपई फळाचे महत्त्वाचे फळ विक्रेते हाजी असलम भाई ये अपन यहाँ उपस्थित है. मैं उनको भी Known-You Seed कंपनी की तरफ से हार्दिक सर दिल से अ, शुक्रिया करता हूँ. आणि त्याचबरोबर नो न्यू सीडचे अधिकृत विक्रेते सुवर्ण ॲग्रो, त्याचबरोबर अ, ज्यांच्या शेतावरती आज प्रोग्राम आयोजित केला होता असे प्रगतशील शेतकरी लक्ष्मणभाई पाटील, त्यांचे सहकारी भगवानभाई पाटील व त्यांचे पूर्ण गावकरी, त्याचबरोबर फेजचे पपई उत्पादक शेतकरी विनोद पाटील, त्याचबरोबर जयसरनगरचे विठोबा माळी, परत जयनगरचे त्याचबरोबर विश्वनाथ चौधरी गणेश हायटेकचे, कारण सर्वांचे नावं घेणं शक्य नाही पण महत्त्वाचे आहेत. तर सर्व पपई उत्पादक शेतकऱ्यांचं मी परत एकदा नर्सरी धारकांचं आणि प्रगतशील शेतकऱ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तर आपली सर्वात महत्त्वाची पपईची समस्या आहे. पपई विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. या ठिकाणी कंपनी, अ, आपले सीड्स विक्रेते, दुकानदार, नर्सरी, शेतकरी, व्यापारी, म्हणजे पपई उत्पादनामध्ये जेवढे काही शेअर होल्डर आहेत सर्वांना आपण एकत्र आणायचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून पपईमधल्या जी काही समस्या आहेत ते सर्व समस्येवरती मात करून आपल्याला कसं करता येईल. कारण आपण पपई पिकवतो पण दिल्लीला जाते, कोण खाते माहीत नाही, त्यासाठी व्यापारी पण आपल्याला इथं बोलवले आहेत. कारण त्यांना काय पाहिजे हे त्यांना जो पण आपल्याला कळणार नाही तो पण आपण, अ, त्यांना पाहिजे ते देऊ शकणार नाही. त्यांची समस्या आपल्याला कळाली पाहिजे, आपली समस्या त्यांना कळायला पाहिजे. असं टू वे कम्युनिकेशन झालं तर आपण पपई पिकावरती चांगल्या पद्धतीने काम करू शकतोय. कारण पपई पीक हे आपल्या भागातलं तसं नगदी पीक आहे, कॅश क्रॉप आहे आणि अतिशय महत्त्वाचं पीक आहे आणि ते आपल्या नैसर्गिक देण आणि आपले सर्व परिश्रमातून आपण चांगलं करू शकतोय. तर Known-You Seed जे आहे ना, हे रिजनरेटिव्ह टेक्नॉलॉजी म्हणजे पपईमध्ये सर पैसा पैसा द्यायची क्षमता खूप आहे, कॅश क्रॉप आहे, तर ते आपल्याला पैसे येऊ शकतात.